दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिनदादा घोरपडे साहेब, समन्वयक, राधानगरी तालुका विधानसभा राष्ट्रीय काँग्रेस, माजी संचालक, कोल्हापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती, भुदरगड तालुका आमदार सतेज उर्फ बंटी पाटील प्रेमी ग्रुप, मुक्काम पोस्ट वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन आयोजित ज्युनियर गर्ल्स राष्ट्रीय फुटबॉल चॅम्पियनशिप स्पर्धा कर्नाटक येथील बेळगाव येथे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस ते नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत होणार आहे. या राष्ट्रीय स्पर्धेत Maharashtra राज्य ज्युनियर गर्ल्स फुटबॉल संघाचा सहभाग आहे. के एस एचे अध्यक्ष श्री मालोजी राजे छत्रपती व पेटून मेंबर व सौ मधुरिमा राजे छत्रपती यांच्या विशेष प्रयत्नातून कोल्हापुरात प्रथमतःच या संघासाठीची निवड चाचणी व प्रशिक्षण शिबिर दिनांक चौदा ते पंचवीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत न्यू पॅलेस येथील पोलो ग्राउंडवर वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनच्या वतीने व कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या सहकार्याने घेण्यात आले. या निवड चाचणी शिबिरासाठी मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर, सातारा, Sangli, सोलापूर, रायगड, नाशिक, यवतमाळ, जळगाव, वर्धा, बुलढाणा, पालघर या विविध जिल्ह्यातील एकेचाळीस मुलींची निवड करण्यात आली होती. यामध्ये कोल्हापूरच्या नऊ मुलींचा समावेश होता. वे ई फू असोसिएशनचे सचिव श्री किरण चौगले यांच्या मार्गदर्शनानुसार कोल्हापूरच्या सी लायन्स प्रशिक्षक पृथ्वी गायकवाड व मुंबईच्या प्रशिक्षक श्रुती लक्ष्मी यांनी निवड चाचणी शिबिराचे संपूर्णपणे कामकाज पाहिले. त्यांनी अकरा दिवसाच्या प्रशिक्षण शिबिरामध्ये खेळाडूंना तंत्रशुद्ध मार्गदर्शन केले व त्यांच्याकडून उत्कृष्ट सराव करून घेतला. त्यांना पुण्याचे राष्ट्रीय खेळाडू व प्रशिक्षक परेश शिवलकर यांचे सहकार्य लाभले. Maharashtra राज्य संघातील बावीस खेळाडूंची नावे: तेजस्विनी थापा कर्णधार, सिद्धी धोबाडे गोलकीपर, आसावरी पाटील व समायरा शर्मा, नवमी शानबाग, सा साधिका श्याम, समीक्षा मेंगाणे, न्यासा बोंद्रे, जान्हवी ढेरे, दिया पयापीपल्ले पयापिल्ले, अलिशा मेहता, कादंबरी पाटील, गौरी गुरव, तनिषा अहोरा, प्रिशा विराल, हरलीन सोखी, सनया इराणी, आदिती ढेरे, श्रुती कुंभार, पूनम रोकडे, पूर्वा भोसले, श्रेया मोरे. या संघाचे मुख्य प्रशिक्षक श्री लायन्स प्रशिक्षक पृथ्वी गायकवाड, सहाय्यक प्रशिक्षक श्री लायन्स प्रशिक्षक श्रुती लक्ष्मी व्ही के, फिजिओथेरपिस्ट श्रद्धा शेलार आहेत. कोल्हापूरच्या श्री काडसिद्धेश्वर हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या चार मुली आसावरी पाटील, समीक्षा मेगाणे, आदिती ढेरे, जान्हवी ढेरे तर संजीवन विद्यानिकेतनची पूर्वा भोसले या पाच मुली Maharashtra राज्य संघातून राष्ट्रीय स्पर्धेत प्रतिनिधित्व करणार आहेत.
के एस एच्या general secretary Manik Mandlik, football secretary Rajendra Dalvi व कार्यकारिणी सदस्य विश्वंभर मालेकर, मनोज जाधव, दीपक घोडके, प्रदीप साळोखे यांनी संघाचे प्रशिक्षक व खेळाडू यांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. संघात संस्थेचे patron in chief Shri Shahu Chhatrapati Maharaj, Yuvraj Shri Sambhajiraje Chhatrapati, All India Football Federation कार्यकारिणी समिती सदस्य, वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष, के एस एचे अध्यक्ष श्री मालोजीराजे छत्रपती, ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन महिला समिती सदस्य व विफाच्या महिला समिती चेअरमन सौ मधुरिमा राजे छत्रपती यांचे प्रोत्साहन लाभले. ज्युनियर गर्ल्स राष्ट्रीय football championship league cum knockout पद्धतीने होणार आहे. संघाचे तीन लीग सामने एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी पॉंडिचेरी, दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी त्रिपुरा व दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी राजस्थान यांच्याबरोबर होणार आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.